बिहार निवडणुकीत एनडीएच्या विजयानंतर बिहार जनतेने भाजप सरकारला घवघवीत यश दिल्याबद्दल माधवनगरमध्ये मंगळवारपेठ गांधी चौक येथे भाजप शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षातील कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि भारत सरकारचा विजय असो, जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजप अध्यक्ष मंजितभाऊ पाटील म्हणाले की बिहार निवडणुकीमध्ये भाजप सरकारला कशा प्रकारे बदनाम करता येईल याचा प्रत्येक पक्षाने आपल्या परीने प्रयत्न केले. वेगवेगळ्या अफवा उठून वोट चोरी, वोटिंग मशीनमध्ये असलेली खराबी अशा अनेक अफवांमधून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला. पण बिहारमधील जनतेला आता जंगलराज नको आहे. बिहार जनतेने भूलथापांना बळी न पडता भरभरून मतदान करून टक्केवारी वाढवली आणि भाजपला यश मिळाले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा मोने, राजू आवटी, अशोक सोडगे, योगेश देसाई, विलास आपटे, आनंदराव भिडे, सुहास कलगटगी, शैलेश कुर्ळे, यश डागा, विनोद चोपडे, गणेश वाठारकर, राजू भागवत, संजय जाधव, ज्ञानेश्वर केंगार आदी कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
बिहारमधील विधानसभा निवडणुकीमध्ये अ, प्रत्येक पक्षानं आपल्या आपल्या परीने प्रयत्न केला की भाजपला कशा प्रकारे बदनाम करता येईल. वेगवेगळ्या अफवा उठून वोट चोरी, वोटिंग मशीनमध्ये असलेला फॉल्ट अशा अनेक अफवा उठवून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला, अनेक मुद्द्यावर भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला. पण बिहारमधील जनता आता शानी झालेली आहे. बिहारमधील जनतेला पुन्हा जंगलराज नको आहे आणि त्यासाठी बिहारमधील जनतेने भरभरून मतदान केलं, मतदानाची टक्केवारी वाढवली आणि त्याचबरोबर भाजपला अभूतपूर्व असं यश ब- बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे. याचं सगळं श्रेय आम्ही मोदीजींनाच देतो. मोदीजी अमित शहा यांच्या जोडीने अतिशय चांगल्या प्रकारे निवडणुकीचं नियोजन करून अगदी योग्य प्रकारे सी- तिकीटं देऊन तिथल्या जनतेला भरोसा दिला. इथं पुन्हा जंगलराज येणार नाही, इथं फक्त आणि फक्त विकासाचं राज्य येणार आहे. लोकांनी बिहारच्या जनतेलाही मी धन्यवाद देतो की बिहारच्या जनतेनं भूल थापांना बळी न पडता अतिशय चांगल्या प्रकारे योग्य निर्णय घेऊन मतदान केलं आणि घवघवीत यश भाजपला दिलेलं आहे. दोनशे दोन सीट मिळवून एन डी ए पूर्णपणे बहुमतात आलेला आहे. आणि त्याचबरोबर भारतीय जनतेलाही यातून एक वेगळा मेसेज जातोय की भारतीय जनतेला एक मान्य आहे मोदी आणि अमित शहाचं नेतृत्व, हिंदुत्वाचं नेतृत्व, विकासाचं नेतृत्व. अखंड भारतीय जनतेला हा मेसेज गेलेला आहे. बिहारच्या जनतेचे धन्यवाद, शतशत आभार आणि पुन्हा एकदा मोदी शहांचं मी धन्यवाद मानतो. भारतीय जनता पार्टीचा असाच विजय होत राहणार. भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर मतं मागते, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतं मागत आहे, हेच पुढे चालत राहणार आणि भारतीय जनता पार्टीचा असाच विजय होत राहो. धन्यवाद. भारत माता की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वंदे.